तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या चौदा डिसेंबरच्या एपिसोडमध्ये कावेरी युग आपापल्या परीने सगळे प्रयत्न करत असतात. त्यांना सत्यनारायणच्या पूजेसाठी जोडीने बसायचं नाहीये आणि त्यासाठी वाटेल ते प्रयत्न ते दोघं करत असतात आणि अमृता त्यांच्यावरती वॉच ठेवून असते. ते दोघांचे प्रयत्न तर चालू असतात, पण प्रयत्न एक एक करून फेल होत असतात. आणि युग कावेरीकडे येतो, दोघांची भांडणं होत असतात. कावेरी म्हणते, ए एक काम कर, तू यांना घरात सगळ्यांना सांग तू कोण आहेस आणि निघून जा, म्हणजे सत्यनारायणच्या पूजेला सोबत बसायलाच नको. कावेरी इकडे काय प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो. कावेरी पुढे येते आणि सुलक्षणाला सांगते की मी या पूजेसाठी बसू शकत नाही, मला अडचण आली आहे. सुलक्षणा युगला म्हणते, यश चल आता तू कनवटीला सुपारी बांध आणि पूजेसाठी बस. काहीही करून ही पूजा कशी टाळावी या विचारामध्ये युग असतो. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर युग मुद्दामच कावेरीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. तो सुलक्षणाकडे येतो आणि सुलक्षणाला म्हणतो, मा मला भूक लागली आहे. सुलक्षणा म्हणते, मगाशी जेवलास ना आणि एवढ्या रात्री तुला भूक लागली आहे? युग म्हणतो, हो मला खूप भूक लागली आहे, कावेरीला सांग ना मला काहीतरी गरमागरम बनवून द्यायला. तो कावेरीला बोलवून घेतो आणि कावेरीला म्हणतो, मला काहीतरी गरमागरम करून दे ना. कावेरीला माहिती असतं की हा मुद्दाम आपल्याला त्रास देण्यासाठी हे सगळं करतोय. कावेरी त्याला लाडू देते. युग म्हणतो, आता कावेरी मला हा लाडू भरव, मला तुझ्या हातूनच लाडू खायचा आहे. सुलक्षणा निघून गेलेली असते. कावेरी युगला लाडू भरवते. युगला वाटतं की हे काही बेसनाचे लाडू आहेत, छान लागतील. युग लाडू खातो आणि त्याला कळतं की हे मेथीचे लाडू आहेत. कावेरी म्हणते, आमच्या घरी जे पाहुणे येतात ना, जे नको असलेले पाहुणे, त्यांच्यासाठी येथे पौष्टिक मेथीचे लाडू, तू हे खायचे. कावेरी त्याच्या तोंडामध्ये तीन लाडू भरवते. अमृता सगळं लांबून बघत असते. अमृता म्हणते, यांचं काहीतरी नक्कीच चालू आहे, हे का विचित्र वागतायत असं, मला यांना बघायलाच पाहिजे. अमृता सारखं त्या दोघांवरती लक्ष ठेवून असते. तर थोड्या वेळाने कावेरी इथे रूममध्ये येते. सत्यनारायणच्या पूजेसाठी युगसोबत बसायचं नाहीये म्हणून काय करता येईल या विचारात ती असते. तिला एक आयडिया सुचते. कावेरी लगेच तिच्याकडे असलेली खजुराची डब्बी काढते आणि युग तिथे येतो. युग कावेरीला म्हणतो, काय ग, काय चोरलंस तू? कावेरी काहीच सांगत नाही. दोघांमध्ये भांडणं वगैरे होतात. युग म्हणतो, हे बघ कावेरी, माझ्याकडे एक, एक मस्त आयडिया आहे. आपण एक ना प्लॅन करू, म्हणजे आपल्या दोघांना एकत्र पूजेला बसताच येणार नाही आणि पूजा पण टळेल. कावेरी विचारते, काय प्लॅन आहे? युग म्हणतो, आपण एक काम करू ना, आपण दोघं उद्या सकाळी इथून पळून जाऊ आणि नंतर असं दाखवू की आपल्या दोघांना किडनॅप करून ठेवलंय. आपण पैसे मागून घेऊ आणि जे काही पैसे मिळतील ते अर्धे अर्धे वाटून घेऊ. थोड्या वेळाने आपण घरी येऊ. घरी आल्यानंतर आपण सगळ्यांना सांगायचं की आपल्या दोघांना भीती वाटते, पूजा व्हायला नको. मग काय, अगं ते आपल्याला पूजेला बसू देणार नाही.
कावेरीला ही आयडिया काय आवडत नाही. कावेरी म्हणते, तुझी फालतू आयडिया तुझ्याकडे ठेव, मी चालले. कावेरी खजुराची डबी घेऊन तिथून निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी पूजेची सगळी तयारी झालेली असते. युग आवरून आपल्या रूममधून बाहेर येतो आणि समोर त्याला कावेरी दिसते. युग कावेरीकडे एक टक लावून बघत राहतो. कावेरी खूप सुंदर दिसत असते आणि विद्या तिथे येते. युग कावेरीकडे बघून न बघितल्यासारखा करतो. विद्या यशला म्हणते, भाऊजी अहो कावेरी वहिनी एवढ्या छान दिसतायत, तुम्ही फोटो तर काढा. युग कावेरीचे फोटो काढतो आणि विद्या निघून जाते. कावेरी यश यांचे पुन्हा भांडणं होतात. तर थोड्या वेळाने कावेरी युग बाहेर येतात. सगळे गुरुजींची वाट बघत असतात. सुलक्षणा युगला नंबर देते आणि गुरुजींना फोन लावायला लावते. युग मोबाईल घेऊन बाहेर जातो. युगने ठरवलेलं असतं की काहीतरी झोल करायचा, गुरुजींना इथे पोहोचूच द्यायचं नाही आणि त्यामुळे आपल्याला पूजा करायला नको. थोड्या वेळाने गुरुजी येतात आणि युग गुरुजींचं तोंड दाबतो, त्यांना बेशुद्ध करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या चौदा डिसेंबरच्या एपिसोडमध्ये कावेरी युग पूजा टाळण्याचे खूप प्रयत्न करत असतात. युग म्हणतो, ए काकूबाई, मी तरी पूजा टाळण्याचा प्रयत्न करतोय, पण तू काय करतेस ग? तू नुसती बोल बच्चनगिरी करतेस. कावेरी म्हणते, हो ना, मग एक काम कर, एकदम छान पूजा टाळली जाईल ना असं काहीतरी मी तुला उपाय सांगते. तू आहे ना बाहेर जा, तू कोण आहेस हे सगळ्यांना सांग आणि निघून जा. यश कावेरी यांची भांडणं होत असतात आणि अमृता लांबून बघत असते. थोड्या वेळाने सगळे पूजेसाठी येऊन बसतात. गुरुजी सुद्धा आलेले असतात. गुरुजी इथे कसे काय आले असा प्रश्न यशला पडतो. युग सगळं फक्त लांबून बघत असतो, तो काहीच बोलत नाही. सुलक्षणा कावेरी यश यांना पाटावरती बसायला सांगते. कावेरी म्हणते, मा मी नाही बसू शकत पूजेला. सुलक्षणा म्हणते, यश आता तू बसायचे, चल घे सुपारी आणि बस इथे पूजेला, आज काहीही झालं तरी पूजा होणार. युगला पूजेला काही बसायचं नसतं, पूजेला बसायचं नाही आणि कावेरीसोबत एकत्र राहायचं नसतं. तो विचार करतो की हे सगळं कसं टाळता येईल.